नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेने बसवलेल्या सोलर वीज निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता जितेंद्र माने यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्र शासनाने घरगुती वीज ग्राहकांसाठी पी एम सूर्यघर योजना सुरू केलेली आहे. या योजनेला केंद्र शासन अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंतचे अनुदान देत आहे. या योजनेत सोलर बसवल्यास आपले वीज बिल शून्य करता येणार आहे, असे उद्गार महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता जितेंद्र माने यांनी काढले.
आज अ, श्रेयस पतसंस्थेनं एक अ, आपल्या सर्व समाजाला, सर्व वीज ग्राहकांना एक अ, चांगला संदेश स्वतः त्याचं अनुकरण करून केलेला आहे. सूर्यापासून, सोलर पॅनलपासून वीज निर्मितीचा प्रकल्प आज रूपटॉपच्या माध्यमातून आज या ठिकाणी या पतसंस्थेनं उभारलेला आहे आणि स्वतःची विजेची गरज ही स्वतः वीज निर्मिती करून भागवण्याचा हा प्रयत्न आहे. अतिशय अनुकरणीय असं हे उदाहरण आहे आणि आपल्या सर्व रूपटॉप घरगुती ग्राहकांनी, शेतीपंप आहे, कमर्शियल वीज ग्राहक आहेत, या सर्वांसाठी ही अतिशय अ, लाभदायक आणि इन्व्हेस्टमेंट करण्याजोगी की जे जर रिटर्न आपल्याला एक दोन ते तीन वर्षामध्ये आपली रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती अतिशय चांगली आहे. दोन ते तीन वर्षा महिन्या वर्षामध्ये ह्यात आपण जी काही इन्व्हेस्टमेंट करू ती फ्री होणार आहे आणि त्यानंतरचं जे पंचवीस तीस वर्षापूर्वीचं लाईफ आहे त्या पूर्ण वेळ आपल्याला ती वीज निर्माण होणार आहे आणि विजेच्या बिलापासून आपली मुक्तता होणार आहे. पी एम सूर्यघर योजना ही अतिशय स्तुत्य योजना आहे. त्याच्यामध्ये ग्राहकांना सबसिडी आहे तीस हजार, साठ हजार आणि अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत तुमच्या खात्यामध्ये एक, दोन आणि तीन किलोवॅटसाठी सबसिडी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शासनाची योजना आहे, ह्याचा सर्वजणांनी त्याचा लाभ घ्यायला पाहिजे आणि आपण सूर्यापासून, हे पर्यावरण पूरक आहे. आज आपल्याला देशाला, महाराष्ट्राला विजेची गरज आहे आणि ही गरज जर आपण सूर्याच्या उष्णतेपासून, सूर्यदेवापासून जर करत असेल तर निश्चितपणानं आपण पर्यावरणाला त्याचा हातभार लावतोय. एक हरित क्रांतीला आपला हातभार लागेल आणि ही काळाची गरज आहे आणि सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
यावेळी बोलताना श्री सोलर व्हेंचरचे संचालक प्रवीण कुमार पवार म्हणाले, सर्वसामान्य कुटुंबांसाठी जर आपण एक किलो वॅटचे युनिट बसवलं तर एकशे तीस युनिट वीज निर्माण होते. यामुळे मोठ्या प्रमाणात वीज बचत होऊ शकते.
Shri solar ventures private limited म्हणून राजस्थानी संस्था आहे, जी दोन हजार आठपासून आपण काम करतोय. आमचं सुरुवात जवळजवळ शेती पंपावरून आपण केलेलं आहे. जवळजवळ सहा हजार शेती पंप आपण संपूर्ण भारतामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवराष्ट्र म्हणा, नाहीतर कुंडलचं जो कारखान्याला आम्ही पथदर्शी दोन हजार पंधराला जी पॅ पंप आपण बसवलेला आहे साडेसात पाच हजार एच पी नाबार्डच्या स्कीमखाली, ती अजूनही कुठलीही तक्रार नाही, आजही त्या त्या क्षमतेने चालू आहे. श्रेयस भवनला आपण जे पॅनल्स बसवलेलं आहे, जवळजवळ आठ किलोवॅटचं पॅनल बसवलेलं आहे. सर्वसाधारणपणे एक किलोवॅट आपण सर्वसामान्य लोकांना जर बसवलं तर एकशे तीस युनिट आपण तयार करू शकतो. आपल्याला किती गावामध्ये एकशे तीस ते तीनशे युनिटपर्यंत लागतं. श्रेयसमध्ये आपण जे बसवलं त्यांच्या गरजेनुसार आठ किलोवॅटची गरज आहे. आठ किलोवॅटचं अर्थ असा आहे की दररोज बत्तीस युनिट तयार होणार. म्हणजे एक कॅल्क्युलेशन, एक युनिट चार एक किलोवॅट चार युनिट जर तयार करत होत असेल तर बत्तीस युनिटची गरज आहे. महिन्याला एक हजार चाळीसच्या आसपास युनिटची गरज आहे. ही पूर्तता ह्याच्यामध्ये होते. सांगायचं ही पण पर्याय आहे की आतापर्यंत ह्या पावसाळा वातावरणामध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट असतं, म्हणजे पावसाळ्याच्या काळात ही बिलकुल काम कमी करतं. अशा वेळेला एम एस सी बीचं वीज आम्ही घेतलेलं आहे. आजच्या तारखेला तुम्ही जर बघितलं तर आज पाच दिवस झाले, ह्या पाच दिवसामध्ये साठ युनिट आपण इम्पोर्ट केलेलं आहे आणि जवळजवळ एकशे तेवीस युनिट आपण एक्सपोर्ट केलेलं आहे. म्हणजे आता M B M S C बीकडे जवळजवळ आपलं सत्तर युनिट त्यांचं बाकी आहे. एवढं फायदा आहे ह्या ह्याच्यामध्ये.
केंद्र सरकार एक किलोवॅट क्षमतेच्या सिस्टमसाठी तीस हजार रुपये, दोन किलोवॅटला साठ हजार रुपये तर तीन किलोवॅट व त्यावरील सिस्टमसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इतके अनुदान देत आहे. सर्वसामान्य लोकांना या योजनेची माहिती व्हावी व जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे प्रतिपादन श्रेयस पतसंस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केले. यावेळी बोलताना श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक म्हणाले, सोलर सिस्टममुळे संस्थेच्या वीज बिलामध्ये फरक पडलाय.
आज आपण श्रेयस पतसंस्थेमध्ये सोलर पॅनलचं उद्घाटन केलं. सोलर पॅनल बसवण्यामागचा उद्देश असा होता की संस्थेला जे लाईट बिल येत होतं ते लाईट बिल वाचवण्याच्या हिशोबानं आणि नैसर्गिक स्रोताचा वापर करण्याच्या उद्देशानं पतसंस्थेनं आज पहिल्यांदा श्रेयस उद्योग समूहात श्रेयस पतसंस्थेच्या वतीनं आम्ही सोलर बसवलेलं आहे. पुढं हा एक पथदर्शी प्रो पथदर्शी प्रकल्प आहे. ह्यानंतर श्रेयस गारमेंटमध्ये सुद्धा आम्ही सोलर बसवणार आहे आणि सोलर बसवायला आम्ही श्री पॉवर सोलर एजन्सीजमार्फत प्रवीण पवार जे आहेत ते त्यांच्यामार्फत आपण हे इथं बसवलेलं आहे आणि आम्हाला त्यांच्या वतीनं चांगल्या पद्धतीचं सेवा मिळालेली आहे. त्याची अंदाजे चार किलोवॅटपर्यंत लाईट लागत होती संस्थेला आणि आपण आता जो सोलर पॅनल बसवलेला आहे ते सहा किलो वॅटच्या हिशोबानं पॅनल बसवलेलं आहे आणि इन्व्हर्टर जो आहे तो आपण आठ किलो वॅटचा बसवलेला आहे. आजच्याच रिडिंगप्रमाणे संस्थेनं जे संस्थेच्या सोलरमध्ये गेल्या पाच दिवसात एकशे तेवीस युनिट जनरेट झाले आणि साठ युनिट फक्त खर्च झाले. तर एम एस सी बीचा जो नियम आहे, इम्पोर्ट एक्सपोर्टचा जो नियम आहे, त्या पद्धतीनं आता संस्थेचे जवळपास पन्नास ते साठ युनिट आता एम एस सी बीकडे शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे बसवल्यापासून आता संस्थेला लाईट बिल येणार नाही इथपर्यंत संस्था गेलेली आहे.
यावेळी महावितरणचे अभियंता धनंजय गावडे, द्वारकेश बाबर, वासुंबेचे सरपंच सुरेश गायकवाड, हरिश्चंद्र पवार, संभाजी पवार, श्रीरंग दामोदर चव्हाण, शांताराम पवार, प्रकाश बापू पवार, भरत पवार, दादासाहेब यादव, सुभाष मुळीक, भानुदास गायकवाड, विशाल पाटील, किसनराव जानकर, प्रसाद गायकवाड, संभाजी मोरे, अभिषेक पवार, रमेश शिरतोडे उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.